राधानगरी तालुक्यातील गैबी सर्कल हद्दीत येणाऱ्या सोळांकूर, सुळंबी, कुडुत्री, करंजफेड, खिंडी वरवडे आणि गुडाळ इथल्या प्रादेशिक वनासह खाजगी मालकीच्या गवतांना आग लागल्याने वनसंपत्तीसह खाजगी क्षेत्रांचं मोठं नुकसान झालंय. आज सकाळी खाजगी मालकीच्या हद्दीत लागलेल्या या आगीने जंगल क्षेत्रात प्रवेश करून रौद्ररूप धारण केलं. आगीची माहिती मिळताच घटनास्थळी सरवडे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन एअरगनच्या सहाय्याने चार तासाच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणली आहे. तर ऐन जानेवारी महिन्यातच खाजगी लोक ही आपले वावर पेटवून देत असल्यामुळे त्याची झळ राखीव जंगलाला पण बसते. यामुळे वन्य प्राणी, झाडे, पक्षी, कीटक यांचा अस्तित्वाला धोका निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकांनीही आपले वावर पेटवताना इतर वनसंपत्तीची हानी होणार नाही याची काळजी घेण्याची गरज आहे. आगीच्या घटनांमध्ये कोणी दोषी आढळल्यास वन अधिनियमानुसार कारवाई करण्यात येते. याबाबत दक्षता घेण्याचं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलंय.
आज दुपारी एकच्या दरम्यान मौजे सुळंबी जंगलाच्या वरील बाजूस धुराचा लोट दिसून आल्याने घटनास्थळी पोचलो. आर आर टी टीम व वन कर्मचारी यांचे समवेत सदर आगीवर वेळीच नियंत्रण मिळवले. सदर आगीमध्ये ब्लोअरच्या साहाय्याने व इतर झुडपे, वेली यांच्या साहाय्याने वनकर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात कष्ट करून ही आग विझवली. या आगीमध्ये जंगलाचे काहीसे प्रमाणात गवत जळाले, पण मालकी क्षेत्रातील भरपूर प्रमाणात गवत जळून खाक झाले. तरी वनविभाग राधानगरीतर्फे सर्वांना आवाहन करतो की तरी वनविभाग राधानगरीतर्फे सर्वांना आवाहन करतो की वनाला आगी लावणे हे कायद्याने गुन्हा आहे व अशी घटना करणाऱ्यास एक वर्ष स सशक्त कारावास व दंडही होऊ शकतो. म्हणून अशी घटना कोणीही करू नये.